नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला सर्वांना प्रतीक्षा होती ती सार्वजनिक आरोग्य विभागाचे जे राहिलेल्या पदांचे निकाल आहेत ते लागण्याची, आणि ते प्रतीक्षा आता संपलेली आहे. निकाल जे आहेत ते आता हळूहळू जाहीर होत आहेत आणि वेबसाईटला देखील त्याचे पी डी एफ जे आहेत ते प्रसिद्ध होत आहेत. काही पी डी एफ जे असतील ते आपल्या telegram चॅनलला देखील अवेलेबल आहे, त्यामुळे telegram चॅनलवरून देखील तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. आणि नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट वेळेवर मिळत राहतील. तर चला बघूया नेमकं तुम्हाला निकाल कुठे मिळणार आहे. त्याच्या दोन वेबसाईट आहेत, त्या दोन्ही वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि telegram चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरून तुम्ही फॉलो करू शकता आणि निकाल चेक करू शकणार आहात. तर आपण आहोत ऑफिशियल वेबसाईटला आणि इथे आपल्याला कुठे जायचं आहे निकाल चेक करण्यासाठी, तर नोकरीविषयक संधी जिथं आहे तिथे आपल्याला जायचं आहे आणि तिथून आपल्याला जे आहेत निकाल सगळे बघायला मिळणार आहेत. तर इथे आपण बघू शकतोय, इथे मंडळ जे आहे मंडळानुसार इथे निकाल आपल्याला दिसत आहेत. मंडळांचं नावसुद्धा आहे लातूर, नाशिक, नागपूर या पद्धतीने इथे पदांचं देखील नाव आहे आणि मंडळसुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे तुमचं मंडळ आणि तुमचं पद कोणतं होतं त्यानुसार तुम्ही ज्या पी डी एफ आहेत त्या डाउनलोड करायच्या आहेत. आपण इथे बघू शकतोय खूप साऱ्या पी डी एफ इथे अवेलेबल आहेत. फार मोठं पद खूप जास्त प्रमाणात होते आणि फार मोठी जी लाईन आहे पी डी एफची ती इथं आपल्याला दिसते, बघू शकतोय आपण. तर हीच तुमच्यासाठी अपडेट होती आणि काही निकाल जे आहे ते आपण बघूया. एखादा निकाल डाउनलोड करून तुम्हाला दाखवूया. तर एक पी डी एफ आपण डाउनलोड केलेली आहे आणि ही आहे अकोला सर्कलची आणि त्यामध्ये ब्लड बँक सायंटिफिक ऑफिसर जे पद होतं त्यासाठीची पी डी एफ आहे. तर आपण इथे बघू शकतोय सिलेक्टेड लिस्ट अशा प्रकारे त्यांनी दिलेली आहे. ओपनची जी सिलेक्टेड कॅन्डिडेटची लिस्ट आहे ती अशी अशा प्रकारे इथे आपल्याला दिसून येते आणि हे खाली वेटिंगवर आपल्याला दिसत आहेत. खाली वेटिंग आणि वरती सिलेक्टेड कॅन्डिडेट जे आहेत ते आपल्याला इथे दिसत आहेत. वेटिंग नाही, सॉरी, इथे कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणानुसार इथे आपल्याला दिलेले आहेत. सिलेक्शन लिस्ट आहे डायरेक्टली, वेटिंग लिस्ट इथे कोणत्याही प्रकारची दिलेली नाही आहे. इथे डायरेक्ट सिलेक्टेड लिस्ट जी आहे ती इथे आपल्याला दिसते. तर त्यांनी काय काय मेन्शन केलं त्यामध्ये ॲप्लिकेशन नंबर, रोल नंबर, त्यानंतर कॅन्डिडेटचं नाव, जेंडर, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर कास्ट कॅटेगरी, त्यानंतर हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजे तुमचं काही भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त वगैरे असेल तर ते, त्यानंतर तुमचे मार्क्स आणि रिमार्क्स काय आहेत ते तुम्हाला इथे दिलेलं आहे. तर अशा प्रकारे जी लिस्ट आहे ती इथे दिलेली आहे. तर बाकीच्या लिस्टसुद्धा अशाचप्रमाणे असणार आहे, याचप्रमाणे लिस्ट असणार आहे. तुम्ही लिस्ट डाउनलोड करून तुमचं नाव चेक करा, तुमच्या लिस्टमध्ये आहे की नाही, आणि कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला मार्क्स किती पडले होते आणि लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर सगळ्यांचं ज्यांचं नाव असेल त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स, कोणाकोणाचं नाव आहे आणि मार्क्स किती पडलेले आहेत ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह, तोपर्यंत काळजी घ्या. All the best.